गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर व्हिडिओची स्टार्टिंग आत्ता करते. तर चला तर किराणा करायला गेलेलो होतो. महिन्याचा किराणा आम्ही काय काय करतो तेही तुमच्यासोबत शेअर करतो आणि आणखी छान अशी मेजवानी पण करू. काय करू म्हणजे सिम्पलच काही ना काही करणार आहे, पण सगळं शेअर करतो, तर बघत राहा. चला तर असं म्हणतात ना, करतो एक झालं एक, तसंच आज माझ्यासोबतही झालं. करायला गेले एक आणि वेगळंच काहीतरी होऊन गेलं. चला आज मस्त मला छान असा फ्राईड राईस बनवायचा होता. त्यासाठी मी शिमला मिरची, कांदा, टॅमॅटो वगैरे सगळं काही असं म्हणजे उभं कट करून घेतलं होतं. त्यामध्ये भरपूर सारा लसूण सगळं काही टाकून तेलामध्ये फ्राय करत होते. आणि तो म्हणजे आपला भात असतो ना, तर तो पण ना माझ्याकडून म्हणजे काय झालं की भात शिजवला आणि त्याला जास्त जास्त पाणी टाकलं गेलं, तो जास्तच असं चिकट झाला. त्याला असं म्हणजे असं तो मोकळा लागतो ना, जसं काही झाला नाही, पण टेस्ट छान होती. म्हणतात ना, वानत नाही पण गुणात असतो, असं काही झालं. चला तर आम्हाला बाहेर जायचं होतं आणि घरामध्ये लाईट नव्हत्या, पण देव्याने प्रकाश खूप छान पडलेला होता. त्यानंतर आम्ही आलो होतो बाहेर थोडीशी खरेदी करायला. खरेदी वगैरे झाली आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर आमचा काय प्लॅन ठरला तर संपूर्ण व्हिडिओ बघत राहा.
ऐ,
सई, काय खायचं तुला?
संदीप.
बाबांना विचार काय खायचं.
हो बाबू.
पप्पा तिकडे बघा.
वरण भात शिरा.
वरण भात शिरा. तुम्हाला आई?
पावभाजी. पावभाजी.
पावभाजी.
हो.
काय तुम्ही म्हणशाल ते. पावभाजीला तीन ओट आले, एक वरण भात आहे.
वरभात बनणार त्याला विषयच नाही.
हा, <laughs> एकच आहे ओट. सांगा ज्याला जास्त ते.
बाबा.
मी पाव आणायला नाही जाणार पावभाजी करायला.
<laughs> पावाचं नका टेन्शन करू आपण.
बाबा. बाबा.
पावभाजी आहे का तुमचं ओट? चार. मी पण पावभाजी पाच, <laughs> म्हणजे फिक्स पावभाजी.
पावभाजी करू मस्तपैकी.
बाबू.
<laughs>
वाटलंच तर फक्त पावभाजी करू आपण, नंतर परत नूडल्स करू कधीतरी.
हा, नूडल्स करू ना, मसाले भात नूडल्स एखाद दिवशी.
हा,
म्हणजे नुसतं नूडल्स नाही होणार ना हो.
कारण त्या दिवशी नूडल्स मी घाबरत घाबरत खाल्ले.
पण तुम्ही नुसते पाव खात्या आणि तळेल तुळेल खात्या
हम्म.
गप मुद्दाम मोबाईल आणि आम्ही रोज रोज नाही खात, कधीतरी.
तुम्हाला. एवढं एवढं तळेल तुळेल
बाळा.
हा, तळलं का आपण? कधी तळलंच नाही या महिन्यामध्ये.
तळायचं तळायचंच नाही आता.
तळलं आई? आणि सगळ्यात जास्त कोण खातं आपल्या घरात तळलेलं?
नुसते मैद्याचे पदार्थ खात्यान, पाव खात्यान, तळेल तुळेल खात्यान.
सगळ्यात जास्त तुम्हीच खातात सईचे पप्पा, आम्ही नाही खात. सई, कोण खातं बाळा?
नाही, कोण खातं का?
तळलेलं पदार्थ कोण खातं?
मम्मी खाते ना.
<laughs> ओके, चला मग आता पावभाजी फिक्स आहे.
सही सही.
हे पाहायचं.
आता देते ना.
सही.
कशी करते जो का खेळ खेळ बघा ही मुलगी. आणि मागं लागले तर, लागलं तर बास बास, असे स्टंट नाही करायची. ओके
मग मी आता मोठी.
ओके, मोठी झाली तू. आज काय करणार आहे तू?
आज
मॅगी? फक्त मॅगी येते का? हां. सगळेजण चहाची खूप वाट बघताय, पण माझा चहा काही उकळत नाहीये. उकळला सही चहा झाला. <laughs>
बाबा म्हणे आता छोटी का आता असे बोलले.
चला तर आता किराणा पण आलेला होता, पावभाजी पण करायची होती. ननंदबाई बोलल्या की मी आज माझ्या पद्धतीने पावभाजी करते. तर मग म्हटले मी आता एका साईडला लगेच किराणा वगैरे भरून घेते आणि तयारी करून म्हटले होते, पण त्या बोलल्या मीच करते असं. तर माझी पद्धत म्हणजे थोडीशी वेगळी आहे, तर तुम्हाला थोडीशी रेसिपी पण शेअर केलेली आहे. तर आज मस्त ननंदबाईंनी बनवलेली होती. तर कुरमुरे वगैरे आणले होते, तर किराणा पण आज केला होता, तर तोही आता भरायचा आहे. सईला म्हटले चल मी तुझ्या एक एक वस्तू देते, तू खाली सगळ्या ठेवायच्या व्यवस्थित. मस्त अशी टाकत होती खाली. आणि किराणा वगैरे ना म्हटले मग मी आता त्या करता येतं एका साईडला लगेच किराणा वगैरे भरून घेते, डबे वगैरे पुसून वगैरे लगेच किराणा वगैरे भरून घेते. तर महिन्याभराचा एवढं सगळं काही किराणा असतो, म्हणजे 2800-2900 रुपयेपर्यंत जातो. बाजरी पण आणलेली होती, कारण म्हणजे बाजरी ना फक्त अशी थंडीमध्ये वाटते की बाजरीची भाकर अशी खावीशी. आणि तसं म्हणजे आमचं डेली नसते, म्हणजे मागे एकदा आणले होते, जेव्हा वाटतं ना खावंसं मग तेव्हा आम्ही घेऊन येत असतो, नाही तर बाजरीने आणि पोळ्या. आणि मिस्टर आमची सगळ्यांची चेष्टा मस्करी चालू होती की तेलकट वगैरे असंच बोलत होते ते, पण असं जास्त तळलेले पदार्थ पण नाही होत जास्त काही. आणि मैद्याचे पण म्हणजे पनीरची भाजी कधी म्हणजे पनीरच्या भाजीसोबत पण कधीतरी करतो मैद्याचे पदार्थ, कारण बऱ्याच टाईम म्हणत असतात, पण जास्त नाही होत आता खूप. म्हणजे पहिले खूप व्हायचं, आता खूप कमी झालेले आहे. तुम्ही बघितलं असेल भजे वगैरे पण तळायचे नाही, पापडे वगैरे पण तळणं पहिलेपेक्षा आमचं खूप कमी झालेले आहे. आणि आता मी किराणा वगैरे सगळं काही इथं ठेवलं, आता सगळं काही ना छोट्या डब्यांमध्ये भरेल जे काही आपलं रोजचं लागतं ते, आणि बाकीचं सगळं आज ताई करताय ताईंच्या पद्धतीने पावभाजी. आज आमचा पावभाजीच ठरलेला आहे. इकडे तयारी करून घेतली त्यांनी, थोडी माझ्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने आहे ना.
इकडे भाज्या टाकल्या शिजायला.
हे काय कुठलं?
ते मी ना लसूण आणि जिरं.
जिरे,
हा,
लसूण जिरं कुठून घेतलं ना?
मी टाकत नाही, पण तुम्ही टाकतात ना लसूण.
लसूण टाकते, जिरं नाही टाकत. <laughs>
माहित नाही, मी विसरून गेली ग पावभाजी करायची.
होईल होईल, छान टेस्टी.
आज खाऊन बघा तुम्ही माझ्या हातची.
चला आज आहे ना ताईंच्या पद्धतीने तर आता तेल टाकलेलं होतं आणि त्यांनी ना म्हणजे काहीच बारीक असं म्हणजे मिक्सरमध्ये पेस्ट वगैरे काही करून घेतला नाही. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, टॅमॅटो घेतले, आलं आणि आपलं आलं लसूण आणि जिरे जिरे लसणाची ठेचून घेतलेले आहे, आलं ठेचून टाकलेलं होतं. आणि तिकडे शिमला मिरची आणि फ्लॉवर आणि आपली बटाटे उकडून घेतलेले, ते पण असे म्हणजे पूर्ण बारीक करून घेणार आणि आता मस्त तेलामध्ये फोडणी देणार. तर मस्त झाली होती एकदम टेस्टी आणि बिना म्हणजे पेस्ट वगैरे काही न करता एकदम छान 2-3 हिरव्या मिरच्याही त्यांनी टाकलेल्या होत्या, पण खूप छान झाली होती, एकदम टेस्टी झालेली होती. बऱ्याच काही करत असतील अशा पद्धतीने, पण मग मी तुम्हाला दाखवलेली आहे मग रेसिपी की माझी पद्धत थोडी वेगळी आहे. म्हणजे मी ना जशी मम्मी करते ना त्याच पद्धतीने करते. मम्मीने आता सईच्या बड्डेला केलेली होती ना, तर त्याच पद्धतीने मीही तसंच करते असं. आणि त्यामध्येच त्यांनी खाली म्हणजे कांदा वगैरे परतल्यानंतरच आहे ना लगेच त्यांनी मसाला वगैरे पण टाकलेला होता, पण त्याला मस्त छान अशी तरीही आली होती आणि टेस्ट पण मस्त लागली. तर सगळ्यांनीच आवडीने खाल्ले. तर बऱ्याच ते म्हणती आत्ताच बोलली की मैद्याचं खात नाही आणि आज पावभाजी. पण ना आता म्हणजे रविवारीच भाजीपाला आणला होता आणि त्यामध्ये पण म्हणजे सगळे काही पावभाजी असतं, त्यामध्ये सगळे काही भाजीपाला असतो. आणि आम्ही हिरव्या पालेभाज्या, आमच्या घरात शेपू, पालक, मेथीची भाजी भरपूर म्हणजे हिरव्या हिरव्या पालेभाज्याही असतात. कालच पालक भाजी केली होती आणि आज मग असं वाटलं सगळ्यांनी की आज पावभाजी करू. सईचीही हट्ट होता पावभाजी करायचा, म्हणून आज पावभाजी केली. मग त्यांनी ना पावभाजी टाकून दिली. तिकडे माझं किराणा भरण्याचं चालू होतं आणि इकडे मी स्टँडला लावून दिलेला होता, पण मग पूर्ण काही पातेल्यामधलं दिसलं नाही, कारण स्टँड तिथे पर्यंत नव्हतं होत जास्त शूट त्यामुळे. तर चला तर बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
चला तर बऱ्याच ताई म्हणतात की तुझं किचन खूप क्लीन असतो, कसा ठेवते? चला तर आता भरपूर सारे भांडे निघालेले होते. म्हणजे असं स्वयंपाकापेक्षा काही वेगळं म्हटलं आणि थोडक्यात असलं ना तरी भांडे खूप निघतात. मग आता भांडे वगैरे घासून घेते, कारण सकाळी पण मला डबा वगैरे असतो. तर लवकर म्हणजे सईच्या पप्पांना आता फर्स्ट शिफ्ट चालू आहे ना, त्यामुळे. आणि भरपूर सारे भांडे होते, मग घासून वगैरे घेतले. आणि आपल्या सईचं पण खेळण्याचं काम चालू होतं. तर पुढे तुम्हाला थोडक्यात दाखवलेलं आहे मी किचन कसं क्लीन ठेवते. म्हणजे आपण थोडाही काही स्वयंपाक केला की पुसत राहायचं, पुसून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे जास्त घाणही होत नाही आणि काही नाही. तर माझं सारखं म्हणजे कपड्याने पुसण्याचं चालूच असतं. आणि मग मी जेव्हा भांडे वगैरे घासते, रात्रीचं आपलं घासून घेते ना, किचन क्लिनिंग असते, तेव्हा मी डायरेक्टली म्हणजे एखाद्या वेळेस मी धुवत नाही, पण मग धुवून वगैरेच घेते, गॅस वगैरे घासून वगैरे घेते आणि ते पाण्याने धुते. एकदम जसं चकचक करते, आपली खालचं असतं ना मार्बल, ते एकदम चकचक करतं म्हणून म्हणून माझा छान एवढा किचन असं क्लीन असतो. आणि हे बघा, तर आता हे सगळं काय वरचे पण तिथे आपल्या आता फोडणी देतो, शिट्ट्या म्हणजे आपण शिजवतो तर कुकरच्या शिट्ट्याने वाफ बसलेली जाते, म्हणून मागे खूप असं ते चिकट झाले की त्यावरती धूळ बसते, त्यामुळे ते काळं वाटतं आपलं. त्यामुळे मी पूर्णपणे धुवून घेते, घासून घेतली, धुवून घेतली, गॅसही घासला एकदम स्वच्छ आणि पूर्ण पाण्याने किचन ओटा धुवून घेतला. त्यामुळे माझं किचन एकदम चकचक आणि मस्त राहतो आणि क्लीनही ठेवते मला. आणि असं म्हणजे पूर्ण किचन असा क्लीन असला का फार आवडतं. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.